3 मार्चला महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात एकाच ठिकाणी एकाच वेळी, वेळ एकच, इतक्या सकाळी शक्य नाही. जिल्ह्यातून लोक यायचे, 12 ते 1चा टाइम ठेवा. महाराष्ट्रभर सगळ्यांचा एकाच टायमाला वन टाइम महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात आंदोलन रास्ता रोको सुरू झालं पाहिजे एकच टाइम. एवढी प्रचंड मोठी शक्तिशाली एकजूट दाखवा त्या दिवशी की महाराष्ट्रातला मराठा म्हणजे काय पुन्हा एकदा जगानं बघितला पाहिजे. इतक्या ताकदीने एकत्र आहे आपण. आपल्या नुसत्या मोटरसायकली जरी सुरू केल्या, नुसत्या मोटरसायकली तरी 5-5 लाख लोक एका एका जिल्ह्यात जमू शकते. 5-5 लाख, जगातला सगळ्यात मोठा रास्ता रोको. आतापर्यंत असला रास्ता रोको कुठं झालाय का? सभा झाल्या, मोर्चे झाले, रास्ता रोको नाही बुवा एवढा मोठा झाला. प्रत्येक जिल्ह्यानं आपण आपली गिनेस बुकात नोंद झाली पाहिजे, एवढं मोठा करा.